मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमधल्या सर्वच पात्र माझ्या सर्वच लाभार्थी माता भगिनींना माझा म्हणजे मी नितीन किशोर अग्रवालचा सप्रेम नमस्कार. भगिनींनो, आपणा सर्वांकरिता एक नवीन अपडेट घेऊन आलेलो आहे आपल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात आणि ती आनंदाची सुद्धा बातमी आहे. भगिनींनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली आणि ती सुरळीतपणे सुरू सुद्धा ठेवण्यात आलेली आहे आणि मुख्यमंत्री लाडकी माझी बहीण योजनेमुळे हे सरकार या सत्तेमध्ये आलेलं आहे. या ह्या गोष्टी या सरकारला सुद्धा मान्य आहे आणि इथून पुढे सुद्धा निवडणुका येत आहे. तर त्यामुळे ज्या काही दिवसा अगोदर यांनी सांगितलं की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमधल्या सर्व पात्र लाभार्थी माता भगिनींना व्यवसायाकरिता एक लाख रुपयापर्यंत शून्य व्याज दराचं जे कर्ज देण्यात येणार आहे त्याकरिताची त्यांनी काही दिवस अगोदरच घोषणा केली होती, ज्याची सुरुवात सध्या तरी मुंबई आणि मुंबई उपनगर परिसरातील भागामध्ये मुंबई बँकेच्या मार्फत करण्यात येणार असल्याची माहिती मिळालेली आहे. परंतु त्याच्यासोबतच लवकरात लवकर त्या सर्व गोष्टीचं नियोजन करून महाराष्ट्रभर जेवढ्या पात्र लाभार्थी महिला माता भगिनी आहेत या सर्वांनाच एक लाख रुपयापर्यंतचं कर्ज उद्योग व्यवसायाकरिता शून्य व्याजदराने देण्यात येणार आहे. आता ज्या अर्थी यांनी ही योजना सुरू केली, या योजनेमुळे यांना चांगलं यश मिळालं, त्यामुळे यांच्याकडून ही योजना पुढे सुद्धा सुरळीत ठेवल्या जाईल आणि हे एक लाख रुपयाचा जे यांनी घोषणा केलेली आहे ही घोषणा सुद्धा यांच्याकडून पूर्ण केल्या जाईल अशी अपेक्षा दिसत आहे. आता खऱ्या अर्थाने जर बघायला गेलं तर महाराष्ट्रावरचं संकट, आर्थिक संकट, नैसर्गिक संकट, त्यामध्ये शेतकऱ्यांची संख्या आणि लाडक्या बहिणीची संख्या, लाडक्या बहिणीची संख्या जर जवळपास बघायला गेले तर आज रोजी तरी निदान दोन सव्वा दोन अडीच कोटीपर्यंत आहे आणि शेतकऱ्याची कदाचित याच्या जवळपास किंवा कमी जास्त असू शकते. परंतु शेतकऱ्याचे कर्जाची जी एक रक्कम आहे पस्तीस चाळीस हजार कोटीच्या जवळपास जाते, ते कर्ज माफ करायला यांना वेळ लागत आहे. अशा परिस्थितीमध्ये हे बघण्यासारखं राहील की या सर्व पात्र लाभार्थी माता भगिनींना एक लाख रुपयापर्यंतचं कर्ज तेही शून्य व्याजदराने हे देतील तरी कसे, कारण की हे यांच्या समोर खूप मोठे चॅलेंज आहे. परंतु यांनी ही योजना सुरळीतपणे चालू ठेवलेली आहे, त्यामुळे कुठे ना कुठे एक अंदाज असा एक आशा आहे यांच्याकडून की ही योजना सुरळीत चालू ठेवतील आणि सोबतच एक लाख रुपयापर्यंत शून्य व्याजदराने जे कर्ज देण्याची यांनी घोषणा केलेली, जो शब्द दिलेला आहे तो शब्द हे मुंबई आणि मुंबई उपनगर या परिसराप्रमाणेच संपूर्ण महाराष्ट्रभरातील माता भगिनींना देण्याचं जे एक आश्वासन यांनी दिलेलं आहे, ही घोषणा केलेली आहे, हा शब्द हे पाळतील अशी एक अपेक्षा बाळगू माता भगिनींनो. तर माझी सर्वच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण मधल्या सर्व पात्र लाभार्थी माता भगिनींकरिता ही जी एक अपडेट होती ही मी त्यांच्यापर्यंत पोहोचवत आहे. या अगोदर महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्याकडून सुद्धा सांगण्यात आले होते. परंतु त्यावेळेस चाळीस हजार रुपयाच्या रकमेपासून तर एक लाख रुपयापर्यंत सांगण्यात आले होतं, परंतु आता एक लाख रुपयापर्यंतच्या रकमेचं शून्य व्याज दराने सांगण्यात येत आहे. तर आता किती वेळ लागतो आणि किती वेळेमध्ये हे वाटप होते आणि पात्र लाभार्थी माता भगिनींना याचा किती फायदा होतो हे बघण्यासारखं राहील माता भगिनींनो. तरी सुद्धा या संदर्भात परत काही अपडेट आलीच तर आपणा सर्वांपर्यंत जी काय अपडेट असेल मी लवकरात लवकर पोहोचवण्याचा प्रयत्न करेन. माता भगिनींनो नमस्कार, परत एकदा नमस्कार आणि परत एकदा आपणा सर्वांचा धन्यवाद. तर माता भगिनींनो, हा व्हिडिओ कसा वाटला तर याच्या प्रतिक्रिया काय असतील नसतील त्या माझ्या कमेंट बॉक्समध्ये कळवा. चॅनलला लाईक करा, पेजला फॉलो करा आणि हीच माहिती आपल्या सर्व माता भगिनींपर्यंत पोहोचावी याकरिता हा व्हिडिओ सुद्धा शेअर करा आणि अशी नवनवीन माहिती मिळावी याकरिता चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. माता.